नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचे नीट दोन हजार पंचवीसचे ॲप्लिकेशन फॉर्म भरून झालेले आहेत. आता राज्यातील बहुतांश विद्यार्थ्यांनी नीटचा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे. याचाच अर्थ विद्यार्थ्यांचं टार्गेट पहिलं जे आहे ते M B B S असणार आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये M B B S करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा जी आर आणि डी एम ई आरच्या वेबसाईटवर आलेली एक महत्त्वाची नोटीस आहे. त्या नोटीसबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. हा जो काही जी आर आहे तो जी आर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्यांनी M B B S केलं तर त्या विद्यार्थ्याला किती वर्षाची सर्व्हिस महाराष्ट्र शासनाला द्यावी लागते आणि सर्व्हिस ब्रेक करायचा असेल तर विद्यार्थ्यांना किती वर्षाची पॅनल्टी किंवा किती रकमेची पॅनल्टी त्या ठिकाणी भरावी लागते, या संदर्भातले संपूर्ण डिटेल या जी आरमध्ये दिलेले आहेत. जर तुमचं टार्गेट M B B S असेल, दोन हजार पंचवीसमध्ये M B B S करू इच्छित असाल तर या संदर्भात संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना असायला हवी. या हेतूने डी एम ई आरच्या वेबसाईटवर ही नोटीस आणि जी आर सुद्धा पब्लिश करण्यात आलेला आहे. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमची ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिस घ्यायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ते App Download करून विद्यार्थी त्या ठिकाणी नीट दोन हजार पंचवीसचा काउन्सिलिंग कोर्स परचेस करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तर डी एम ई आर म्हणजे Directorate of Medical Education and Research या अर्थात डी एम ई आरच्या वेबसाईटवर दोन महत्त्वाच्या नोटीस आपल्याला पाहायला मिळतात. एक नोटीस आहे आणि एक जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा आणि तो जी आर जो आहे तेरा जून दोन हजार बावीसला महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला होता. तोच लेटेस्ट जी आर आता डी एम ई आरच्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरी एक महत्त्वाची नोटीस डी एम ई आरच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी पब्लिश करण्यात आलेली आहे. नोटीसची डेट आहे एकवीस तीन दोन हजार तेवीस. ही लेटेस्ट नोटीस आत्ता आपल्याला डी एम आरच्या वेबसाईटवर पाहायला मिळते. यानंतर या संदर्भात कुठलीही नोटीस महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केली नाही असा त्याचा अर्थ होतो. याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जर एखाद्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येणारे जे काही महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज आहेत आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत याची प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सी ई टी सेलच्या वेबसाईटवर पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा अंतर्गत होत असते. या दोन्हीमध्ये विद्यार्थ्यांनी M B B S केल्यानंतर विद्यार्थ्याला महाराष्ट्र शासनाला जी सर्व्हिस द्यावी लागते याच्याविषयी खुलासा केलेला आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना सर्व्हिस द्यावी लागते, कोणत्या विद्यार्थ्यांना सर्व्हिस द्यावी लागत नाही याविषयी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे.
आता आपण स्टेट कोट्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र स्टेट कोट्याअंतर्गत दोन टाईपच्या कॉलेजच्या सीट भरल्या जातात. एक आहे महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज, याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत आणि कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत, म्हणजेच महानगरपालिकेचे कॉलेज आहेत. विशेषतः मुंबई आणि पुणे याच्यामध्ये महानगरपालिकेचे कॉलेजेस असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईमध्ये असलेले संपूर्ण महानगरपालिकेचे जे काही कॉलेजेस आहेत ते गव्हर्नमेंट स्टेटसच्या अंदर येतात, त्याच्यामुळे हे गव्हर्नमेंट कॉलेज. आणि दुसऱ्या बाजूला आहेत प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, जे आता तेवीस आहेत सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये. आता ह्या दोन्हीकडे विद्यार्थ्यांना M B B S झाल्यानंतर सर्व्हिस द्यायचे रूल थोडे वेगवेगळे आहेत. तर आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर या ठिकाणी जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये मेरिट बेसवर गव्हर्नमेंट कॉलेजला M B B एससाठी सिलेक्ट होतात आणि गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घेतात, त्या ॲडमिशन घेत असतानाच विद्यार्थ्यांकडून Service Bond साईन करून घेतला जातो आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे की त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर M B B S करायचं असेल तर एक वर्षाची सर्व्हिस महाराष्ट्र शासनाला विद्यार्थ्याला द्यावी लागते. याचं कारण जर आपण गव्हर्नमेंट कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर बघितलं तर इतर कॉलेजेसच्या तुलनेमध्ये, विशेषतः प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असतील किंवा डीम युनिव्हर्सिटीज असतील, याच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी शुल्क विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भरावा लागतो आणि ह्या जो काही शुल्क आहे तो विद्यार्थ्यांना कमी भरावा लागतो आणि जास्तीचा भार शासन उचलतं, तर त्याची परतफेड म्हणून विद्यार्थ्यांना एक वर्षाची सर्व्हिस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं तर M B B S झाल्यानंतर शासनाला द्यावी लागते. दुसऱ्या बाजूला आहेत प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सर्व्हिस द्यायची आवश्यकता नाही. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत आणि कॉलेजची पूर्ण फीस भरत आहेत अशा विद्यार्थ्यांना प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये स M B B S झाल्यानंतर सर्व्हिस देण्याची आवश्यकता नाही. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन झालं असेल, विशेषतः ज्याला आपण इन्स्टिट्यूशनल कोटा असं म्हणतो, त्याच्यामधून विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतला असेल तर त्याही विद्यार्थ्याला सर्व्हिस कंपल्सरी नाही. परंतु प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं आणि विद्यार्थी जर त्या ठिकाणी शासनाच्या स्कॉलरशिपचा लाभ घेत असतील, म्हणजेच रिझर्व्ह कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना शासनाकडून स्कॉलरशिप मिळते, अशा विद्यार्थ्यांना मात्र एक वर्षाची कंपल्सरी सर्व्हिस त्या ठिकाणी द्यावी लागते. म्हणजेच इन शॉर्ट महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मेरिटवर तुमचं ॲडमिशन झालं असेल आणि शासनाची कुठलीही सवलत तुम्ही त्या ठिकाणी फीसच्या बाबतीत घेत असाल तर तुम्हाला एक वर्षाची सर्व्हिस महाराष्ट्र शासनाला त्या ठिकाणी द्यावी लागते. आणि ही जी काही फीस आहे, शासन जो काही भार उचलतोय तो जनतेच्या कराच्या पैशातून उचलतोय आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना जनतेच्या कराच्या पैशाची परतफेड म्हणून ही सर्व्हिस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करावी लागते, अशी माहिती त्या जी आरमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता ही सर्व्हिस विद्यार्थ्यांना कुठे देतं शासन, म्हणजेच विद्यार्थ्याचं M B B S complete झालं तर मग शासन सर्व्हिस कुठे देतं, तर गव्हर्नमेंट सर्व्हिस असतील, म्हणजेच जे काही शासकीय रुग्णालय आहे याच्यामध्ये सर्व्हिस देऊ शकतं शासन, किंवा महानगरपालिकामध्ये सुद्धा सर्व्हिसला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठवू शकतं, किंवा काही प्रमाणात किंवा काही कंडिशनमध्ये डिफेन्समध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना सर्व्हिससाठी शासन त्या ठिकाणी नियुक्त करू शकतो. आणि हे जे काही बॉन्ड आहे हा बॉन्ड विद्यार्थ्यांकडून ॲडमिशन घेतानाच त्या ठिकाणी करून घेतला जातो आणि साईन केला जातो. आता हा बॉन्ड ब्रेक करण्यासाठी शासनाचे काय रूल आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. दोन हजार आठ पर्यंत विद्यार्थ्यांना ही एक वर्षाची सर्व्हिस नको असेल तर विद्यार्थी पाच लाख पॅनल्टी भरून तो बॉन्ड ब्रेक करू शकत होता. दोन हजार नऊ पर्यंत ती पॅनल्टी दहा लाखावर महाराष्ट्र शासनाने नेलेली होती आणि कोविड आफ्टर कोविड म्हणजेच कोविड नाईन्टीन जे संकट आलेलं होतं त्याच्यानंतर मात्र ही सर्व्हिस कंपल्सरी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना हा बॉन्ड ब्रेक सुद्धा करता येणार नाही. हे सुद्धा लेटेस्ट नोटीसवरून आपल्याला पाहायला मिळते, जे डी एम ई आरच्या वेबसाईटवर असलेले आपल्याला पाहायला मिळते. आता ही सर्व्हिस शासन विद्यार्थ्यांकडून फुकट करून घेतं का? तर तसं नाही. ही सर्व्हिस करत असताना विद्यार्थ्यांना शासन पेमेंट सुद्धा देत असतं. काही कंडिशनमध्ये ट्रायबल आणि हिरी हिली एरियामध्ये जर विद्यार्थ्यांना सर्व्हिस शासनाने दिली तर त्या ठिकाणी जवळपास ऐंशी हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांना मंथली पेमेंट शासनाकडून दिलं जातं. आणि एनी अदर एरिया असेल म्हणजे हिली आणि ट्रायबल वगळून इतर एरियामध्ये जर विद्यार्थ्यांना शासनाने सर्व्हिस दिली तर त्या ठिकाणी जवळपास पंच्याहत्तर हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांना पे केलं जातं. अशा प्रकारची ही सर्व्हिस बॉन्डचे नियम महाराष्ट्र शासनाचे आहेत. जे विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीसची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे आणि अत्यंत महत्त्वाची नोटीस आहे, कारण आपण ज्या गोष्टीमध्ये करिअर करायला आत्ता जाऊ इच्छित आहोत त्या गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांना संपूर्ण नॉलेज असायला हवं. या दृष्टिकोनातून डी एम ई आरच्या वेबसाईटवर ह्या दोन्ही जी आर किंवा नोटीस तुम्हाला पाहायला मिळतात. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा हे जी आर आणि ही नोटीस विद्यार्थ्यांना देणार आहोत. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण माहिती पाहू शकता. विशेषतः पालक ही सगळी माहिती त्या ठिकाणी वाचू शकतात, विशेषतः मुलींच्या बाबतीत, कारण M B B S सारखा कोर्स आहे तर कोर्सची लेंथ जी आहे ती खूप जास्त आहे. साडेचार वर्ष प्लस एक वर्ष इंटर्नशिप प्लस एक वर्षाची ही गव्हर्नमेंटची सर्व्हिस, या सगळ्या गोष्टींचा विचार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करावा लागतो. त्याच्यामुळं ह्या नोटीसमध्ये किंवा ह्या जी आरमध्ये जी काही माहिती दिलेली आहे विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक वाचायची आहे. नीट दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल आणि तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या शोधात असाल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या दोन्ही काउन्सिलिंग म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने काउन्सिलिंगला आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे, त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.